ए, आवाज मोठा काढायचा सांगू का?
मी पण म्हणतो आता तुम्हाला ते पण म्हणजे
तुमची आवाज मोठा काढायसाठी प्रॅक्टिस करू का आम्ही?
नाही
मग मी भारत माता की जय म्हणल्यावर तुम्हाला त्याच्यापेक्षा तेवढा आवाज काढा पाहिजे ना.
नाही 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 पुढं पण बोलायचं आहे. हा हा तुम्ही असं मध्ये येत आले की
हा.
तुम्ही इथं थांबा ना.
तुम्ही तिकडे
चल चला.
तुम्ही ते मोबाईल नका हे करू नका. नाही, तुम्ही उभे राहा, नंतर काढा वाटलं.
बरं, हा.
हा हा तुम्हाला पण देतो.
नहीं, वीडियो उनको देंगे ना. व्हिडिओ.
दोन मिनिटं लागणार आहे.
ये इनको बैनर बनाने जाने का है बस.
राहू द्या, त्यांचं काय नाही. हा घ्या.
किती राज्यात चालतं आपल्याला? सहा सात करा.
सतरा अठरा म्हणणार
नाही, सतरा राज्यच नाही.
सहा सहा राज्य सहा राज्य साडे
सहा राज्य. हा ते सात.
हा
साडेचारशे पेक्षा पाचशे म्हणा.
पाचशे पेक्षा जास्त ठिकाण.
एक मिनिट मला आठवू द्या आता, एका घंट्या आधी आठवलं होतं.
एकशे दहा. वन टू थ्री.
केलं का स्टार्ट? एक वादळ भारताचं ही संकल्पना म्हणजे आपल्या देशातल्या जवळपास सात ते आठ राज्यांमध्ये चालते. आता एक वादळ भारताचं ही संकल्पना म्हणजे नक्की काय? सर्व जातीय धर्माच्या
बंद करतोय. अरे नाही, लाईन मत करो.
हा, ठीक आहे, सुरू.
तुम्ही ते त्याच्यात देणार आहे सर, तुमचं वाटलं तर मोबाईल त्याच्याकडे द्या.
हा.
तुम्हाला सेंड करू बाबा. तर नमस्कार. एक वादळ भारताचं ही संकल्पना आपल्या देशातील जवळपास सात ते आठ राज्यांमध्ये राबवली जाते. आणि एक वादळ भारताचा काय विषय? आपल्या देशातील सर्व जातीय धर्माच्या लोकांनी एखाद्या सामाजिक ठिकाणी किंवा धार्मिक स्थळावर जाऊन ध्वजारोहण करणे म्हणजे झेंडावंदन करणे. आता हेच का देशातील जवळपास सात ते आठ राज्यांमध्ये राबवले जाते. आता एक वादळ भारताची संकल्पना नक्की काय आहे? तर देशातील सर्व जातीय धर्माच्या लोकांनी पंधरा मिनिटासाठी म्हणजे देशाच्या एकतेसाठी, आपल्या देशाच्या प्रेमासाठी एकत्र यायचं आणि सर्व सामाजिक किंवा धार्मिक ठिकाणी राष्ट्रगीत म्हणून ध्वजारोहण करायचं. आता याच्या मागचा उद्देश काय असतो की आता आपण बरेच जण की जे जॉब करतात, कोणी आता असे बरेच जण आहेत की आपण जॉब करतो किंवा दुसरे काहीतरी काम धंद्यामध्ये, ज्या ध्वजारोहणाला सकाळी जाऊ शकत नाही. पण जर आपले राष्ट्र आपले जसे सण ईद, बौद्ध पौर्णिमा, ख्रिस ख्रिसमस, तर या सणांना आपण आवर्जून उपस्थित राहतो आणि सण साजरे करतो. तसेच पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे आपले राष्ट्रीय सण आहे. ज्यावेळी आपण त्याची सुट्टीचा आनंद तर घेतलाच पाहिजे, पण त्याच्या आधी हा सण साजरा केला पाहिजे. म्हणजे सर्वांनी राष्ट्रगीतासाठी आणि ध्वजारोहणासाठी पंधरा मिनिटं एकत्र आलं पाहिजे. म्हणूनच एक वादळ भारताची ही संकल्पना आपण राबवतो, जेणेकरून आपण भारतातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असू द्या, त्या ठिक त्या ठिकाणच्या धार्मिक स्थळी जायचं किंवा सामाजिक स्थळी जाऊन राष्ट्रगीत करून, ध्वजारोहण करून आपण भारताची एकता दाखवून द्यायचं.
तभी करायला मी होने वाला ये बताओ.
हे लय मोठं झालं ना,
बावन्न सेकंद.
पंधरा मिनिटासाठी एकत्र यायचं म्हणजे ते
आता सांगा. आता एक शॉर्ट क्लिप फक्त लिमिट दिला ना. बरं, त्याला आपण शॉर्ट आता आव्हान करा.
ते जरा वाढलं नाही.
वन.
एकदा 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 लास्ट एकदा लास्ट मी पुन्हा एकदा बोलतो, त्याच्यात मनस शांती नाही राहिली.
बोला.
जब तक तुमको सॅटिस्फॅक्शन नहीं होता.
फक्त मला जायचं आहे, फक्त वाटे लागले चाल.
तुम्ही जा.
मॅडम, लाईव्ह मध्ये काय होतं आपलं?
हे असं.